सगळ्यांना नमस्कार. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर होतं काय की ज्या housewife आहेत त्यांना सगळ्या कामांसाठी वेळ आहे, सगळ्या फॅमिलीसाठी वेळ आहे, त्यांच्या मुलांसाठी वेळ आहे, बट होतं काय की स्वतःकडे लक्ष द्यायला अजिबात वेळ नाही आहे किंवा आपण स्वतःला कसं कॅरी करू शकतो, स्वतःकडे लक्ष देत नाही किंवा असंच कामांमध्ये स्वतःचं आयुष्य विसरून जाणं किंवा आपण छान कसं दिसणार या गोष्टीकडे दुर्लक्ष करून ती तिचा प्रपंच सांभाळत असते. तर आज हा व्हिडिओ खास महिलांसाठी आहे की तुम्ही घरामध्ये पण स्पेशल कसं दिसू शकता. प्रत्येक महिला ही खूप सुंदर असते आणि छानच असते आणि ती तिच्या जबाबदाऱ्या पार पाडत असते, बट अजून छान दिसण्यासाठी भर कशी येईल त्या आज मी तुम्हाला टिप्स सांगणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. छान लुक केला किंवा तुमचे केसच तुम्ही व्यवस्थित घातले नाही तर तुमचं लुक हे खूप गबाळासारखं दिसतं. तर त्यासाठी तुम्हाला करायचं काय आहे, ज्यांना छान पोनी आवडत असेल त्यांनी छान मिडलमध्ये पोनी घालायची आणि ज्यांना मोकळे केस किंवा काही आवडत नसेल त्यांनी छान ह्या पद्धतीचा असा बन घालायचा. याच्यामुळे होतं काय की तुमचं लुक खूप सुंदर वाटतं. पण वेळेला होतं काय की तुम्ही खूप असं ओढून पोनी घालतात किंवा केस घालतात, तर तसं घालू नका. त्याच्यामुळे तुमचा चेहरा हा खूप ताणल्यासारखा वाटतो आणि खूप मोठा वाटतो. त्याच्यामुळे तुम्ही छान सैल अशी पोनी घाला. सैल म्हणजेच की तुमचा छान पफ दिसला पाहिजे, की तुमचे केस फ्लफी दिसले पाहिजे, अशा पद्धतीचे केस तुम्ही घालू शकता. आणि बनमध्ये पण आता खूप छान छान प्रकार आलेले आहेत आणि तुम्ही छान मिडलमध्ये पण जास्त बन घालू नका, मिडलमध्ये पण मग तुमचं वय खूप दिसतं. त्याच्यासाठी तुम्हाला छान सेंटरमध्ये ह्या पद्धतीचा बन घालायचा आहे. याच्यामुळे तुमचं लुक खूप स्टायलिश आणि खूप छान मॉडर्न दिसतं. तर ही टिप नक्की लक्षात घ्या की घरामध्ये अशा पद्धतीचे केस तुम्ही घालू शकता. तुम्ही जर घरात असाल तर तुम्ही शक्यतो मोठ्या ज्या लेसवाल्या साड्या असतात ते घालणं टाळा, कारण तुम्ही जर जास्त मोठ्या लेसच्या साड्या घरात घातल्या तर याच्यामुळे तुमचं वय अधिक दिसतं. शक्यतो तुम्ही घरात साड्या कशा घालायच्या तर तुम्ही ह्या पद्धतीच्या साड्या घाला, कारण तुम्ही जर ब्रॉड लेसवाल्या साड्या घालतात तर याच्यामुळे तुमचं वय अधिक दिसतं आणि या साड्यांची फॅशन आता गेलेलीच आहे, या साड्या आता कोणी वेअर करत नाही. त्याच्यामुळे तुम्ही ह्या पद्धतीच्या घरात साड्या घाला. आणि साड्यांमध्ये पण आता खूप छान छान प्रकार आलेले आहेत. तुम्हाला जर ही साडी हवी असेल तर ही मी ॲमेझॉनवरून मागवलेली साडी आहे. ही फक्त 400 रुपयाची साडी आहे, पण तुम्ही बघू शकता ही साडी मला किती छान दिसत आहे आणि एकदम प्रोफेशनल अशी साडी वाटत असते. तुम्ही ही साडी घरात पण कॅरी करू शकता. जर तुमचं खूप धावपळीचं जीवन असेल, घरात तुमची खूप दगदग असेल, कामं असतील तर तुम्ही अशा पद्धतीच्या साड्या घाला. या साड्या खूप हलक्या आहेत आणि यांना सांभाळायला पण इतकं टेन्शन नसतं. ज्यांना साडीची सवय नसेल किंवा खूप साध्या हलक्या साड्या आवडतात त्यांनी अशा पद्धतीच्या साड्या घालायच्या. या साड्यांमध्ये तुम्ही खूप छान उठून दिसता.
घरात असताना टिकली कशी लावायची, तर तुम्ही ह्या पद्धतीची घरात असताना टिकली लावा. जर तुम्ही बाहेर समारंभात गेले तर तुम्ही ब्रॉड अशी टिकली लावू शकतात, बट तुम्ही घरात आहात तर तुम्ही अशा पद्धतीच्या सिंपलवाल्या टिकली लावा. याच्यामुळे तुमचा चेहरा हा नाजूक दिसतो आणि तुम्ही खूप छान यंग दिसतात आणि तुमचं फेस पण खूप उठून दिसतं. त्यासाठी ह्या पद्धतीच्या टिकल्या लावलं तर हरकत नाही. होतं काय की घरात आपण सिंपल साड्या वेअर करत असतो, त्याचप्रमाणे ब्लाऊज देखील आपण सिंपल शिवत असतो. तर त्यासाठी तुम्ही ब्लाऊज हे छान शिवून घ्या, मस्त नवीन नवीन डिझाईनमध्ये शिवून घ्या. म्हणजे शिवायचे म्हणजेच की कसे गळे हे छान आत्ताच्या स्टाईलमध्ये शिवा, बट जे मागचे तुम्ही गळे घेणार बॅकमध्ये तर ते कोणतं बटनवालं किंवा वर्कवालं शिवू नका. अगदी साधं सिंपल ह्या पद्धतीचे गळे तुम्ही शिवा. नेमकं होतं काय की जेव्हा तुम्ही बसतात किंवा ते बटन किंवा तुमचा गळा जास्त तुम्ही स्टाईलमध्ये शिवलेला असेल तर ते बॅकला तुम्हाला खूप टुचतं आणि तुम्हाला कम्फर्टेबल वाटत नाही किंवा कामाला खूप अडथळा येतात. त्यासाठी तुम्ही अशा पद्धतीचे घरात ब्लाऊज शिवा. आणि साडी ही ब्लाउजावरच असते, तुम्ही ब्लाऊज कसं शिवलं आहे याच्यावरच तुमची साडी ही सगळं लुक क्रिएट करत असते. त्यासाठी तुम्ही ब्लाऊज छान मस्त शिवून घ्या. आणि ज्या महिला ह्या वेट गेन आहेत किंवा त्यांचं अपर बॉडी खूप आहे त्यांच्यासाठी एक टीप आहे, जेव्हा तुम्ही ब्लाऊज शिवतात तेव्हा तुम्ही ह्या प्रकारच्या स्लीव्ज अजिबात शिवू नका. जर तुमची बॉडी प्लस असेल तर तुम्ही करायचं काय, तुम्ही एवढी स्लीव्ज तुम्हाला शिवायची आहे, याच्यामुळे तुमचं वेट हे छान मेंटेन वाटतं, तुमची बॉडी पण छान मेंटेन वाटते. आणि ज्यांचं वजन कमी आहे त्यांनी लॉंग बाईमध्ये ब्लाऊज शिवू नका, याच्यामुळे तुम्ही अजून बारीक दिसतात. त्याच्यासाठी तुम्हाला अशा शॉर्टमध्ये बाई शिवायच्या आहेत, त्याच्यामुळे तुमचं वजन हे छान मेंटेन दिसेल. आणि ज्या महिला खूप बारीक आहेत त्यांनी साड्या घरात कशा घालायच्या की तुम्ही कॉटनच्या देखील साड्या घरामध्ये घालू शकता. कॉटनमध्ये पण आता खूप छान छान प्रकार आलेले आहेत, सिम्पलमध्ये पण कॉटनच्या साड्या खूप अवेलेबल आहेत, त्या घालून तुमचं वजन छान मेंटेन दिसेल आणि तुमची बॉडी ही एकसारखी दिसायला नक्कीच मदत होईल. परफ्यूम हा जवळ ठेवायचाच आहे, तुम्ही जेव्हा पण रेडी व्हाल घरामध्ये बाहेर असो तेव्हा परफ्यूम हा लावायचाच आहे, याच्यामुळे आपलं लुक हे अजून छान आकर्षक दिसण्यास मदत होते. तर ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. ज्या महिला फक्त कार्यक्रमांमध्ये किंवा बाहेर कुठे जायचं असेल तेव्हा वॅक्सिंग करत असतील किंवा आयब्रोज करत असतील तर ही खूप चुकीची गोष्ट आहे. तर तुम्हाला घरात पण ॲक्टिव्ह दिसायचं आहे आणि बाहेर पण ॲक्टिव्ह दिसायचं आहे, त्यासाठी तुम्ही नियमित आयब्रो करा आणि छान हातापायाची वॅक्सिंग करून घ्या, याच्यामुळे तुम्ही खूप आकर्षक दिसतात. तर होतं काय की जेव्हा तुम्ही घरात असतात तेव्हासुद्धा तुमची वॅक्सिंग झालेली नसते, आयब्रो झालेले नसतात, त्याच्यामुळे तुमचं लुक हे गबाळ्यासारखं दिसू शकतं. त्यासाठी तुम्ही घरात राहतात तरी आणि बाहेर जातात तरी वॅक्सिंग आणि आयब्रोज करणं अति आवश्यक आहे. जर तुम्ही घरात असाल तर ज्वेलरी कशी घालायची, तर आपल्याला मंगळसूत्र हे घालावं लागतं. तर तुम्ही अशा पद्धतीचे सिंपलवाले मंगळसूत्र घरात कॅरी करू शकता. आणि ज्यांना कानात घालायला आवडत असेल तर तुम्ही मोठेवाले कानातले अजिबात घालू नका. तुम्हाला जर कानात पण घालायला आवडत असेल तर तुम्ही सिंपलवाले कानातले देखील घालू शकता. बट लॉंगमध्ये कानातले घालतात, काही साखळीचे कानातले घालतात, तर ते कानातले घालणं टाळा, कारण याच्यामुळे तुमचं वय हे अधिक दिसेल. त्यासाठी तुम्ही छान छोटे कानातले घालू शकतात. आणि आता मार्केटमध्ये बास्केट रिंग पण खूप छान छान आलेले आहेत, तुम्ही बघितल्याच असतील, तर त्या प्रकारच्या रिंग देखील तुम्ही घालू शकतात. बट ज्यांना कानात घालायला आवडत नसेल त्यांनी नाही पण घातलं घरात तरी चालणार आहे, कारण मला घरात कानात घालायला आवडत नाही म्हणून मी कानात वेअर करत नाही. मी फक्त छान गळ्यात माळ घालते आणि कपाळावर छान टिकली लावते, याच्यामुळे माझं लुक हे अधिक उठून दिसतं. घरात मेकअप कसा करायचा? आता काही महिला या घरात अजिबात मेकअप करत नाही किंवा इवन काहीच लावत नाही. काही म्हणतात की अरे आम्ही काही लावलं तर आम्हाला पिंपल्स येतात. तर हा मुळात गैरसमज आहे. पिंपल्स पण काय येतात, जेव्हा तुम्ही तुमच्या चेहऱ्याची काळजी व्यवस्थित घेत नाही तेव्हा तुम्हाला पिंपल्स येतात. तर तुम्हाला करायचं काय आहे, तुम्हाला फक्त हलकंसं छान काजळ लावायचं आहे आणि तुमच्या ओठांना छान लिप बाम लावायचा आहे. लिप बाममुळे तुमचा चेहरा हा छान उठून दिसतो आणि तुमचे ओठ अदाकदाचित जर खराब झाले असतील किंवा टॅन झाले असतील तर त्याच्यामुळे लिप बामने ह्या गोष्टी सगळ्या दूर होतात आणि तुमचं लुक अधिक आकर्षक दिसत असतं. फेसवॉश हा आपल्याला घरात करायचाच आहे. जेव्हा तुम्ही झोपण्याच्या आधी सकाळी आणि सायंकाळी स्किप केला तर चालेल, बट या दोन वेळेला तुम्हाला फेसवॉश करायचा आहे, कारण तुम्ही तुमच्या स्किनची काळजी घ्याल तेव्हाच तुम्ही खूप छान दिसाल हे सगळ्यांनाच माहिती आहे. तर हे रुटीन तुम्हाला डेली रुटीनमध्ये फॉलो करायचं आहे. तर या होत्या आजच्या माझ्या काही टिप्स. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल आणि ज्यांना हा व्हिडिओ आवडला असेल त्यांनी प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much. मी असेच तुमच्यासाठी छान छान व्हिडिओ घेऊन येणार आहे. Thank you so much.